हो काशी लगीन मला फाशी लाई दिदी.
हं. हा
साक्षी लोक येत आठ.
हा
तुमना मना धरीस. तुमले टाकणे विसून आणले नाही तर गरज आहे सांगशा तुम माई लगीन मला काशी मा माळा टाकली.
दगा बाबू या येत ना काय घाबरता तुम्ही
हा.
मी सुताई जर कधी त्याच चूक घडली त्या टाइमला मला फोन करा.
बरं पण एवढा आहे म्हण माणूस काही पिदड नाहीये.
हा
ऐकले ते
काही वैशीन दारू प्यायला जातत नाही काही वैशीन मटण लेतात नाही खातेत नाही.
हा हा हा
पण त्याची इच्छा होई की मन जर रमी घे त्याच आलं ब बघती मा तर ते टाकू शकत त्या सांग
मग वैष्णी कोण घे नाही पण मी
ते आ- ते त्यासले बोलू द्या मी माझ्या स्वखुशीने टाकतो.
हा.
आता ते पेचा राहणार ना इथली
मग हो द्या.
हा ना हा तुम्ही सांगा ना मन इच्छा आहे.
काउंटिंग इथली काउंटिंग जोर बघ
मनमन इच्छाप्रमाणे.
मनीष खुशीने माळा टाकली.
हा.
म्हणून इच्छा होती म्हणून टाकली.
हा. चला.
चला.
चला टाका हा.
आणि माझं मनोगत एकशे वीस लोकांना मी सोबत आणलं.
मानव.
हा.
एकशे वीस लोकांमध्ये पहिले असे आमचे नाना आहेत हातनूरचे नाना टेलर नाना की ज्यांना माळा काशीमध्ये टाकण्याची यात्रेमध्ये माळा टाकण्याची इच्छा झाली. त्याच्याबद्दल एकदा टाळी वाजून नानांचं कौतुक.